बाबांनी घालून दिलेला जो वारसा आहे तुम्ही आम्ही जोपासत आहोत, परम द आपलं भाग्य आहे. आणि एक म्हणता दहा, दहा म्हणता पंधरा, पंधरा म्हणता पंचवीस, पंचवीस म्हणता पाचशे, पाचशे म्हणता हजार पब्लिक झाली षष्टीच्या दिंडीच्या वाऱ्यामध्ये. आणि इतका आनंद लुटायला मिळाला, भूतो न भविष्यती असा सोहळा संपन्न झाला बरं का महाराज. अनिकेत महाराज महाराज हो, फक्त त्या दृष्टीनं पाहण्याची गरज आहे. आणि आपलं सगळं भजनी मंडळ इतकं जीव तोडून करणार आहे, ते म्हणणार नाही का माझे हात मळतेत, का माझे कपडे मळतेत, का माझे हाल होतात, कधीच म्हण म्हणणार नाही आणि म्हणाले बी सुद्धा नाही आणि इथून पुढे सुद्धा म्हणणार नाही. कारण बाबांनी घे घालून दिलेला जो वारसा आहे तो काटेकोरपणे नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा, नाही का, सोडणार नाही. फक्त त्या नियमाला अनुसरून एखाद्याच्या अंतकरणाला बसलं तर तो बाजूला होईल, पण कोणाला बाजूला करणार नाही. हा एक महत्त्वाचा संदेश. आणि इथून पुढं आणखीन चांगलं स्वरूप त्याला येण्याकरता सगळ्यांची गरज आहे का, नाही का. ज्याला चालता येत नाही त्याने उड्डाण करून यायचं, ज्याला चालता येत नाही त्याने उड्डाण करून यायचं, पण ती झाली मौज मजा लुटायची, बघायची, त्याच्यापासून पारखं राहायचं नाही. कारण भजनी मंडळ इतकं सक्षम आहे आणि गावातले माणसं प्रोत्साहन देणारे आहेत, कोणी मागं वळणार नाही. आपली खेकडे संस्कृती नाही, एक पुढं चालला म्हणून त्याचा पाय वाढायचा, बिलकुल नाही. उलट त्याला टेकन देतात. पडलेल्या सपराला झिगा द्यायचं काम करणारं आमचं मंडळ आहे. एकाला हाक जरी मारली ना कीर्तनाला, एकाला जरी सांगितलं तरी सगळे धावून पडतात, असा ख्याती आहे. आणि सगळेच भजनी मंडळाची स्तुती करतात. तसं मी बी करायला काही अडचण नाही ना, कारण मी भजनी आहे ना, आणि मी भजनी आहे ना विशेष म्हणजे करणारे कोण आहेत? बाबांनी वॉर्निंग द्यायची आणि तुम्ही आम्ही अंमलबजावणी करायची आणि त्यांचा मागोवा घेत मागोवा घेत तुम्ही आम्ही त्या रस्त्यानं जाण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यातच जीवाचं कोट कल्याण आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे आणि मी त्यांचा काही शत्रू आहे का? नाही ना. सगळे आपण एकुणाराचे भाऊ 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 बहीण भाऊ आहोत. सगळ्यांना गुणा गोविंदानं राहो, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, तुरे म्हणाल तो वरी. इतकं दिलंय, अहो इतकं दिलंय, लिमगावकराला संपणार सुद्धा नाही, इतकं दिलंय.